नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथे मी ना हलवा मच्छी घेतलेली आहे, तिला स्वच्छ धुतलेली आहे. ह्याच्यासाठी आपण आहे ना वाटण बनवणार आहोत. इथे 4 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात, छोटी साईज आहे, आणि आल्याचा तुकडा घेतलेला आहे. हे आपण आधी मिक्सरला पण तुम्ही बारीक करू शकता, पण मी इथे ना खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. अर्धा लिंबू घेतलाय. तर आधी आपण हे वाटण आहे ना कुटून घेऊया. इथे मिरची ना मी कुटून घेतलेली आहे. ह्याच्यात सगळ्यात पहिले आपण आहे ना मीठ टाकून घेऊया. इथे थोडी हळद टाकायची, हे थोडं ना घरचं लाल तिखट आहे, थोडी धणाची पावडर आहे आणि ही थोडी जिरा पावडर आहे. आता इथे ना हा लिंबू आहे, हा पिळून घेऊया आपण. काश्मीरी लाल पावडर आहे, ही टाकून घेते मी. ही 1.5 चमचा टाकली आहे. आणि आपण हे जे कुटून घेतलेलं आलं लसूण आणि मिरची आहे ना, हे पण टाकून घेऊया. हे ना मिक्स करून घ्यायचं. इथे ना हे सगळं असं लावून आहे ना एक मी अर्धा एक तास आहे ना ठेवणार आहे. म्हणजे हे छान आहे ना मुरलं जातं आणि नंतर जेव्हा आपण फ्राय करतो ना तेव्हा ती खूप छान चवीला लागते. तर आपण हे असंच झाकून आहे ना ठेवून घेऊया. इथे ना मच्छी मी मॅरिनेशन करून आहे ना 1-1.5 तास झालेला आहे. आता आपण आहे ना मच्छी फ्राय करून घेऊया. इथे मी ना बारीक रवा आणि तांदळाचं पीठ हे घेतलेलं आहे. तर सर्वात प्रथम आपण हे असं लावून घेऊया. आणि मच्छी आहे ना अशी ठेवून घ्यायची आहे. इथे तुम्ही चण्याचं पीठ जर वापरत असाल ना तर ते वापरलं तरी चालेल. आपण सगळे पीस आहेत ना हे असं ठेवून घेऊया. मी छान ठेवून घेतलेलं आहे. आणि हे थोडं मॅरिनेशनचा मसाला आहे ना हा पण आपण ह्याच्यावर टाकून घेऊया. आता ह्याच्यावर आहे ना लागेल तसं आपण थोडं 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 तेल सोडून घेणार आहोत. तुम्ही हे एकदम डीप फ्राय पण करू शकता, पण मी ना शालो फ्राय करून घेते.
एक साईड एक 5 ते 7 मिनटं झालेली आहेत. आता आपण ही साईड आहे ना पलटी करून घेऊया. मच्छीचा कलर आहे ना लालच दिसतो. मला मागे एकदा कमेंट आलेली की तुमची मच्छी अशी सफेद का दिसते? काय होतं कधी कधी कॅमेरामध्ये वगैरे ना ते असं तुम्हाला असं वाटतं की सफेद, पण मच्छीचा कलर हा लालच आलेला आहे. आपण एक साईड आहे ना पलटी करून घेतलेलं आहे. आता इथे सुद्धा आपण एक 5 ते 7 मिनिटं छान त्याला गरम करून घेऊया. इथे जर तुम्हाला तेल कमी वाटत असेल तर टाकू शकता तुम्ही, पण ठीक आहे, मी जास्त पण ऑइलमध्ये नाही मच्छी हे करत. इथे पुन्हा 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत. आपण पुन्हा एकदा साईड चेंज करून घेऊया. इथे आपण आहे ना 2 ते 3 वेळा पलटी करून घेतलेलं आहे. इथे मी गॅस बंद करणार आहे. छान खरपूस अशी मस्त हलवा मच्छी झालेली आहे. इथे मी प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, छान कुरकुरीत अशी मस्त झालेली आहे. नक्की रेसिपी करून बघा माझ्या पद्धतीने, आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.